राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा ही सुनावण्यात आली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मधील एका प्रकरणात त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आल्याची माहिती आता समोर येत आहे. कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला होता. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याचिका दाखल केली होती. त्यानंतर आता नाशिक जिल्हा न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांच्या विरुद्ध हा निकाल दिलाय. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या अडचणी आता वाढल्यात. आता कोकाटे यांचे विधिमंडळ सदस्यत्व ही धोक्यात आले असून त्यांचे पुढचे पाऊल काय असेल याकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर कोकाटे यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली आहे, तर विरोधकांकडून सरकारवर टीकास्त्र डागण्यात येत आहे. या प्रकरणामुळे राज्याचे राजकारण पुन्हा एकदा तापल्याचे पाहायला मिळत आहे.